अध्यक्षतेखालची जी शिवसेना आहे तिलाच मूळ पक्ष म्हणून मान्यता दिलेली आहे.
आता काय बोलावं यावरती ते तर समजत नाही बरं का. निकाल कायदेशीर म्हणावा की बेकायदेशीर म्हणावा तेही समजाना. ठाकरेंनी चुका केल्या, एक दोनच केल्या, पण त्याची एवढी मोठी भरपाई यांनी त्यांना करायला लावली आहे की राजकारण खरं काय असतं तेच कळालं. म्हणजे ठीक आहे, पुन्हा एकाची बाजू घेतली नाही पाहिजे, आपण निष्पक्ष राहिलं पाहिजे, पण माणूस म्हणून संवेदना सुद्धा आहेत ना राव. म्हणजे दोन हजार घटना अठराची घटना निवडणूक आयोगाला कळवली नाही म्हणून, म्हणजे थोडक्यात ठाकरेंचं काही अस्तित्वच नव्हतं शिवसेनेमध्ये. ना ते पक्षप्रमुख होते, ना ते कार्याध्यक्ष होते, ना त्यांचं काही नेतृत्व होतं. ते एक साधे शिवसैनिक आहेत, ठीक आहे, त्याला कुठलं पद नाही, कुणी कुणाला शिवसैनिक म्हणू शकतो. एवढीच इमेज ठाकरेंची होती की काय असा प्रश्न आहे. असो, आता फडणवीसांनी म्हटलंय की निकाल कायदेशीर आहे. एकदा ऐका आणि तुमचं काय मत आहे याच्यावरती तुम्ही रिप्लाय द्या कमेंटमध्ये.
जो माननीय अध्यक्षांनी निकाल दिलेला आहे तो अतिशय कायदेशीर अशा प्रकारचा निकाल आहे. माननीय अध्यक्षांनी माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी यांच्या अध्यक्षतेखालची जी शिवसेना आहे तिलाच मूळ पक्ष म्हणून मान्यता दिलेली आहे आणि त्याला वैध ठरवलेलं आहे. त्यामुळे आता आमचं सरकार, मी पहिल्या दिवशीपासून सांगत होतो, हे पूर्ण मजबूत सरकार आहे. आता कोणाच्या मनात शंका असण्याचं कारण नाही. हेच सरकार राहणार आहे, हेच मुख्यमंत्री राहणार आहेत आणि आमचा पूर्ण कार्यकाल आम्ही पूर्ण करणार आहोत. खरं म्हणजे माननीय अध्यक्षांनी अतिशय चांगलं विश्लेषण करून सर्वोच्च न्यायालयाने जे प्रश्न फ्रेम केले होते त्याच्यावर योग्य उत्तर देत आणि योग्य इन्फरन्सेस काढत हा घेतलेला निर्णय आहे. त्यामुळे मी अध्यक्षांचं देखील मनापासून अभिनंदन.